बातमी आहे अक्षय शिंदे संदर्भात. अक्षय शिंदेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयामध्ये नेण्यात आलेला आहे. अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीमध्ये मृत्यू झाला. बदलापूर अत्याचारामधला आरोपी आहे अक्षय शिंदे. अक्षयचा मृतदेह आता शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयामध्ये नेण्यात आलेला आहे. अक्षय शिंदे हा काल पोलीस चकमकीमध्ये ठार झालाय. तर आता त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयामध्ये नेण्यात आलेला आहे. काल एका तुरुंगातून दुसऱ्या तुरुंगात हलवत असताना चकमक झाली. या चकमकीमध्ये अक्षय शिंदे गंभीर जखमी झाला. कळवा रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आलं होतं. कळवा रुग्णालयामध्येच त्याचा मृत्यू झाला. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, अक्षय शिंदेचा मृतदेह आता जे जे रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी नेण्यात आलेला आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं बदलापूर घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याचा मृतदेह थोड्याच वेळापूर्वी जे जे रुग्णालयात आणण्यात आला आहे. जे जे रुग्णालयात अक्षय शिंदे याचा शवविच्छेदन करण्यात येणार आहे आणि त्यानंतर अक्षय याचा मृतदेह त्याच्या कुटुंबाच्या ताब्यात देण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं तर बदलापूर येथे दोन लहान मुलीवर लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणातील पोलिसांच्या ताब्यात असलेला आरोपी अक्षय शिंदे हा चकमक चकमकीत ठार झाला आहे. आणि आपण बघितलं काही महाराष्ट्र
मात्र मनोज मात्र मनोज जी मनोज आता जसं तुम्ही म्हणालात की मृतदेह हा त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे, मात्र त्यांच्या नातेवाईकांनी हा मृतदेह घेण्यास नकार दिलेला आहे.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर शवविच्छेदन करण्यासाठी आपण बघितलं तर नातेवाईकांची देखील स्वाक्षरी ही लागत असते आणि त्यावरती आता आपण बघितलं तर जे अक्षय शिंदे याचे पालक आहेत त्यांनी स्वाक्षरी देखील केली आणि त्यानंतर आपण बघितलं तर शवविच्छेदन हे आता जे जे रुग्णालयामध्ये थोड्या वेळापूर्वी दाखल झालेलं आहे आणि त्याचा आता थोड्या वेळापूर्वी शवविच्छेदन करण्यात येणार आहे.
जी
हा ही घटना कधी झाली, ही घटना कशामुळे झाली आणि त्याचा मृत्यू कसा झाला हे सर्व या पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमधून समोर येतो आणि आपण बघितलं तर हे शवविच्छेदन झाल्यावरती ही सर्व रिपोर्ट समोर येणार आहेत आणि त्यानंतर आपण बघितलं तर ही काय घटना झाली ते देखील आपल्या समोर स्पष्ट होईल.
जी
आणि आपण बघितलं तर या शवविच्छेदनानंतर जे अक्षय शिंदे यांचं कुटुंब आहे त्याच्या त्यांच्या ताब्यात हे शवविच्छेदन देण्यात देण्यात येणार अशी देखील माहिती समोर येताना आपण बघितलं तर आता विरोधकांकडून मोठी टीका केली जात आहे की हा पोलिसांनी पोलिसांचा हा जे म्हणजे एवढी हलगर्जीपणा पोलिसांकडनं कशी झाली, कारण की पोलिसांची बंदूक ही आपण बघितलं तर लॉक असते आणि ती अक्षय शिंदे यांनी काढून ती अनलॉक करून गोळी झाडण्यापर्यंत पोलिसांनी त्याला अडवलं कसं नाही हा प्रश्न विरोधकांकडनं केला जात आहे.
जी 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 जी
आणि त्यावरती आपण उपमुख्यमंत्री.
अगदीच अगदीच मनोज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.